हे आहेत काही ठळक मुद्दे. आता पाहू उद्धव बाळासाहेब ठाकरे भाजपला टार्गेट करून सहानुभूतीचं राजकारण का खेळतायत ते. EKNATH SHINDE यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं लोकसभा निवडणुकीत 15 जागा लढवून 7 जागांवर तर उबाठानं 23 जागा लढवून 9 जागांवर विजय मिळवला. यात EKNATH SHINDE यांचंच पारडं जड दिसतंय. महायुतीमध्ये भाजपनं जास्त जागा लढवल्या आणि दुसऱ्या क्रमांकावर होते EKNATH SHINDE. तर महाविकास आघाडीच्या जागा वाटपात उबाठा सेनेला सर्वाधिक म्हणजेच 23 जागा मिळाल्या आणि त्यांची कामगिरी ही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेपेक्षा सुमार राहिली. शिवसेना आणि उबाठा यांची 13 मतदारसंघात थेट लढत झाली होती. त्यापैकी 7 जागा एकनाथ शिंदेंना मिळाल्या तर उद्धव ठाकरेंना 6 जागा मिळाल्या. म्हणजेच काय तर एकनाथ शिंदेंचा स्ट्राईक रेट हा उद्धव ठाकरेंपेक्षा जास्त चांगला होता आणि उद्धव ठाकरेंनी सध्या भाजप द्वेष जोपासून महाराष्ट्राच्या संस्कृतीला न शोभणारी भाषा वापरायला जी सुरुवात केली आहे ती का, यावरती आज बोलू. कृपया Gheun Tak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार, मी दिलीप. उद्धव ठाकरेंनी आज मुंबईतल्या रंगशारदामध्ये जिल्हा प्रमुखांच्या बैठकीत आक्रमक शैली दाखवत भाषण केलं. खरं तर ही शैली त्यांना सूट नाही करता आली तरीही त्यांनी खोटा आव आणत देवेंद्र फडणवीसांना आव्हान दिलं. राजकारणात एकतर DEVENDRA FADNAVIS राहतील किंवा मी तरी राहीन असं काहीसं बोलून त्यांनी कार्यकर्त्यांच्या टाळ्या तर मिळवल्या, पण असं बोलताना त्यांनी आपलं नैराश्य समोर आणलंय का असं वाटायला लागलंय. एकतर मुख्यमंत्रीपदाची खुर्ची गेली आणि दुसरं म्हणजे महायुतीमध्ये EKNATH SHINDE मजबूत होत गेले. महाविकास आघाडीमध्ये ठाकरेंना लोकसभा निवडणुकीत दुय्यम कामगिरी करता आली. या सगळ्याचा परिपाक म्हणजे आत्ता आलेलं नैराश्य. पूर्वी एकनाथ शिंदेंच्या नावाचा उल्लेख न करता 50 खोके, गद्दार, अलीबाबा असे शब्द वापरत भाषण करायचे, पण आता उद्धव ठाकरेंनी केवळ भाजप द्वेष जोपासलाय. राज्यात जे सत्तांतर झालं त्यामागे देवेंद्र फडणवीसच आहेत आणि त्यांच्यामुळेच आज ही वेळ आली अशी त्यांची भावना झाली. त्यातून त्यांनी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करायला सुरुवात केली होती. DEVENDRA FADNAVIS यांच्या या द्वेषापायी ते शिवराळ भाषाही वापरायला लागले जी त्यांना शोभत नाही, ती शोभायची स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना. लोकसभा निवडणुकीत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना टार्गेट केलं होतं. सुरतचे दोघे लुटारू महाराष्ट्राला लुटतायत असा आरोप उद्धव ठाकरेंनी केला होता. असे आरोप करून महाराष्ट्र विरुद्ध गुजरात असा वाद निर्माण त्यांना करायचा असेल. आता विधानसभा निवडणुकीत ते देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करतायत. मला आणि आदित्य ठाकरेंना अटक करण्याचा देवेंद्र फडणवीसांनी प्रयत्न केला असा प्रचार ते सध्या करतायत. पण आरोप करताना त्यावेळी ते स्वतः मुख्यमंत्री होते आणि गृह खातं अनिल देशमुखांकडे होतं, ही बाब ते विसरले असंच दिसतंय. सरकार त्यांचं असताना भाजप त्यांना कशी अटक करणार असा प्रश्न समोर बसलेल्या कार्यकर्त्याच्या मनात आला नाही का?
पण विधानसभा निवडणुकीत भावनिक आवाहन करायचं, एक कथानक रचायचं आणि राज्याचा विरोधी पक्षनेता राज्याच्या मुख्यमंत्र्याला अटक करण्यासाठी प्रयत्न करत होता असा आरोप करायचा, हेच ते येत्या विधानसभेत करणार हे स्पष्ट झालंय. THAKREY किंवा मूळ शिवसेनेचा आधार होता कोकणपट्टा. अगदी पालघरपासून ते सावंतवाडीपर्यंत कोकणी माणसानं शिवसेनेवर भरभरून प्रेम केलं. पण लोकसभा निवडणुकीत अगदी पालघरपासून ते सिंधुदुर्गापर्यंत ठाकरेंना एकही जागा जिंकता आली नाही. पालघर, ठाणे, कल्याण, रायगड आणि सिंधुदुर्ग या जागांवर महायुतीचे उमेदवार निवडून आले. त्यामुळे कोकणी माणूस आता आपल्या सोबत नसून तो आता EKNATH SHINDE यांच्याकडे वळला आहे अशीच त्यांना कल्पना त्यामुळे आली असावी. सहानुभूतीचं राजकारण करून किंवा DEVENDRA FADNAVIS टार्गेट करून उद्धव ठाकरेंना यश मिळेल असं तुम्हाला वाटतं का? कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की कळवा. कृपया Gheun Tak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.